आपण अपघात अनेक बघतो, मात्र नवी दिल्लीतील ज्वेलरी मार्केट चौकात एक कार इतकी वेगात आली की डोळ्याची पापणी लवण्याच्या आत झाडाला जाऊन धडकली. या कारचे दोन तुकडे झाले. पाहूयात अपघाताचा थरार.
होंडा सिटी कारचा भीषण अपघात. अंगावर शहारे आणणारा अवघ्या 10 सेकंदाचा व्हिडिओ. थरकाप उडवणारा अपघाताचा व्हिडिओ व्हायरल. अपघातात एकाचा मृत्यू, 2 जण जखमी. अवघ्या 10 सेकंदाचा हा व्हिडिओ मात्र अंगावर शहारे आणणारा, जीवाचा थरकाप उडवणारा. या अपघातात या पांढऱ्या रंगाच्या कारचा अक्षरशः चक्का चूर झालाय. या कारच्या आतील माणसांचं काय झालं असेल याची कल्पना न केलेलीच बरी. ही घटना आहे नवी दिल्लीतील ज्वेलरी मार्केट चौकातील 20 एप्रिलला घडलेली. नीट पहा, हा रस्ता अगदी मोकळा आहे. पलीकडच्या बाजूने एखाद दोन वाहनं जाताना दिसत आहेत. या अंधारात एक पांढऱ्या रंगाची होंडा सिटी कार येताना दिसते. ही कार इतकी वेगात आहे की ती येताना दिसतही नाही आणि डोळ्याची पापणी लवायच्या आत अपघात होतो. ही पांढरी कार एका काळ्या रंगाच्या झाडावर आदळते आणि या कारचे 2 तुकडे होतात. बघा, आपण कारच्या अपघाताचे विविध सीसीटीव्ही फुटेजेस पाहतो, मात्र एका धडकेत कारचे 2 तुकडे होतात तेव्हा कल्पना करा की या कारचा वेग किती जास्त असेल. Bureau report, TV9 Marathi.